राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष झाल्याबद्दल जागोजागी त्यांचं पथसंचलन चालू आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये खडक नावाच्या भागामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन दिवसापूर्वी संघाच्या पथसंचलनावर हल्ला झाला. काही स्थानिक मुस्लिमांनी, गुंडांनी हल्ला केला असा दावा केला आहे आणि तशी तक्रार पोलीस स्टेशनला संघाच्या लोकांनी केलेली आहे. आता शं संघाला शंभर वर्ष झाल्यानंतर देखील पुण्यासारख्या शहरामध्ये हल्ला झेलावा लागतो आणि त्यांना पोलिसांकडे कंप्लेंट करावी लागते. ते स्वसंरक्षणार्थ काहीच करू शकत नाहीत. आता ही संघाची ट्रॅजेडी नाही आहे, तर ही हिंदू समाजाची आणि भारतीय व्यवस्थेची ट्रॅजेडी आहे. आज संघाची सत्ता महाराष्ट्रात आहे, भारतात आहे आणि तरी संघ आपल्या स्वतःच्या लोकांचं संरक्षण करू शकत नाही. हे फार पूर्वीपासून सांगत आलेलं आहे की प्रपोगंडा, संघटन, संचलन, सत्ता मिळवणं हे सगळं ठीक आहे, पण प्रत्यक्ष रस्त्यावरची जेव्हा लढाईची वेळ येईल ना, तेव्हा पहिल्यांदा हिंदू जबरदस्त मार खातील. हे माझं आजचं विश्लेषण नाही आहे, अनेक वर्षापासून अनेकांना मी सांगितलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी हिंदू समाजाला, मुसलमानांना किंवा काय म्हणतात संघ, कोणालाही दोष देत नाही. मी फक्त विश्लेषण करतो आहे. इस्रायलची निर्मिती जेव्हा झाली ना, तर सुरुवातीला त्यांना खूप मार खावा लागला. नंतर मग त्यांनी अरब वॉर जे सहा दिवसात झाला, मग त्यांनी मार दिला. परत त्यांनी हमासकडून हिजबुल्ला मार खात आहेत. हे संघ संघर्ष चालू आहे. तर यहुदींना संघर्ष करण्याची जी सवय आहे ती तशी हिंदूंना नाही आहे. हा इतिहास आहे. हिंदू लढलेच नाहीत असं नाही, परंतु आजच्या सत्ता असूनसुद्धा संघाला आपलं संरक्षण करता येत नाही. खरं म्हणजे ते प्रोसेशनमध्ये जेव्हा हल्ला झाला त्याच वेळेस संघाच्या लोकांनी प्रति हल्ला का नाही केला, हा खरा माझा मुद्दा आहे. आणि ह्याचं उत्तर संघाने दिलं पाहिजे, कारण संघाने सांगितलं म्हणून हिंदू लोकांनी हिंमत केलेली आहे. जर संघाचे कार्यकर्ते स्वतःचं संरक्षण करू शकत नसतील तर हिंदू समाजाचं संरक्षण करण्याचा प्रश्नच दूर राहिला. आणि संघर्ष हा होणार आहे. त्यामुळे मी हिंदू मुसलमान असा विषय बोलतच नाही आहे. हिंदू समाजाला मरण्याची, मारण्याची, संघर्ष करण्याची सवय करून घ्यावी लागेल.